Muktai, go organic, save nature. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुक्ताई organic फर्टिलायझरच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज तुम्ही माझ्या पाठीमागे ऊसाची sheti बघताय, म्हणजे आज आपण ऊस या पिकावरती बोलणार आहोत. खरं तर वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ आपण तुम्ही पाहत आहात आणि त्यांचं तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून आम्ही ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आज ऊस या विषयावरती बोलण्यासाठी माझ्या समवेत आहेत सचिनजी सपकळ साहेब, जे शिवम ॲग्रो हायटेक या नावानं स्वतःचा व्यवसाय करतात आणि सातारा या परिसरातील, साताऱ्याच्या पूर्वेकडील भागामध्ये त्यांचा ऊस sheti या विषयावरती दांडगा अभ्यास आहे. त्यांनी असंख्य शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळवून दिलंय. अगदी 100-120 टनापर्यंतचं उत्पादन प्रति एकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेलं आहे आणि म्हणूनच आज आपण त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी सातारा या ठिकाणी आलो आहोत. सर, आपलं मनापासून स्वागत आमच्या चॅनलवर. सर, ऊस तसं पाहिलं तर महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातं पीक, तर सातारा परिसरामध्ये ऊसाचं उत्पादन किंवा ऊस हे पीक किती प्रमाणात लावलं जातं?
ऊस हे सातारा परिसरामध्ये 80% जातं, 60 ते 80%पर्यंत.
बर बर बर. आणि सरासरी या परिसरातलं ऊसाचं उत्पादन किती आहे?
सरासरी आडसाली ऊस जर पकडला आपण जूनची लागण तर ते 100-120 टनापर्यंत निघू शकतं.
हां, बर बर.
सुरूमध्ये तुम्हाला सुरू म्हणजे दिवाळीनंतरच्या लागणी ज्या होतात नोव्हेंबर डिसेंबर, तर त्या लागणी तुम्हाला 70, 80, 85 टनापर्यंत जातात.
जातं. ऊस पीक घेत असताना अगदी आपण बेसिक पासून सुरुवात करूयात. शेतीची पूर्व मशागत काय काय केली पाहिजे, कशा पद्धतीनं शेतीची पूर्वतयारी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल?
मूळ म्हणजे जमीन आत्ता बघतोय आपण, शेतकरी काय करतो, पहिलं पीक निघतं निघतं तो लगेच एक महिन्याच्या आत किंवा 15 दिवसात दुसरं पीक लावतो. तर तसं नाही, जमिनीला हा पलटी नांगरट झाल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 2 महिन्याचा तरी कालावधी देता, जमीन चांगली वापशावर आणायची. त्याच्यानंतर सरी वगैरे घालून तुम्ही बेसल वगैरे वापरूनच ऊसाची लागण करायला पाहिजे. हां, मग तुम्ही जर आता रोप लागण हा पद्धत आपल्याकडे रोप लागण केली जाते.
आता आपण लागवडीपर्यंत येतोयच खरं तर, पण तत्पूर्वी मला असं विचारायचं की आता सरी काढली जाते, याच्या अंतर कसं ठेवलं पाहिजे आणि ती कशी सोडली कशी पाहिजे?
हां, शक्यतो 4 ते 4.5 5 फुटापर्यंत गेलं पाहिजे शेतकऱ्यांनी आता जूनच्या लागणीसाठी. आणि जर तुम्ही सुरूमध्ये लागण करत असाल तर 4 फूट योग्य राहील.
त्या पद्धतीने काढली पाहिजे.
हां, त्या पद्धतीनं.
आता तुम्ही जे बोलत होता तोच विषय आहे की लागवड ऊसाची, तुम्ही सांगितलं की बेसल डोस दिला पाहिजे. बेसल डोसामध्ये काय काय वापरलं पाहिजे, कशा पद्धतीने दिलं?
बेसल डोसामध्ये शक्यतो sendreiya खत, स्फुरद जास्त देता येईल ते बघा, सल्फर, म्हणजे तुमचे उगवण शक्तीसाठी ह्युमिक वगैरे ही बीज प्रक्रिया करून जर कांडी लागण करणार असाल तुम्ही तर बीज प्रक्रिया करून लावा. रोपं लागण केली तर तुम्ही तिसऱ्या दिवशी आळवून ठेवा, बुरशीनाशक, कीटकनाशक, प्लेन 19-19 वगैरे सुरुवातीलाच द्या. लागण झाल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी.
आणि संजीवकांचा वापर वगैरे सुरुवातीला आळवण्यात जर घेतला तुम्ही तर चांगला फायदा होतो.
बर बर. मला असं विचारायचं की तुम्ही प्रेफर कसं कराल की डोळा लागवड केला पाहिजे की रोप लागवड केलं पाहिजे?
आता कसं होतं, शेतकऱ्यांना ऊस हे पीक जर रोपाची लागण करताना खर्च हा जास्त राहतो.
हो.
सर्वसाधारण आपल्या भागात रोपाची किंमत 2, 2.25 ते 2.5 रुपयेपर्यंत जाते. म्हणजे शेतकऱ्याला एकरी जर 4 फुटाची सरी आणि 2 फुटांना लागण करायची झाली तर 5,500 रोप बसतं. हा खर्च करण्यापेक्षा जर शेतकऱ्याने एक डोळा लागण केली, योग्य प्रकारे बीज प्रक्रिया करून तुम्ही ऊस चांगले डोळे निवडून बीज प्रक्रिया करण्यासाठी ऊसाचं पहिले क्षेत्र चांगलं हुडका, जेणेकरून सर्टिफाय हां बेने प्लॉट चांगला पाहिजे.
बेने प्लॉट चांगला पाहिजे, बेने प्लॉट चांगला पाहिजे.
सर्टिफाय शक्यतो बघून घ्या. जास्त महिन्याचं नको आहे, 9 महिने ते 9.5 महिन्याचं बेणं चॉईस करा. त्यातून तुम्हाला 16 ते 17 कांड्यापर्यंत कांडी मिळू शकतात ऊसाची. आणि त्यांना बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्ही लागण एक डोळा सर्वसाधारण 2.5 फुटाचं 2 फूट ते 2.5 फूट अंतर ठेवा. तुमचं क्षेत्र किती ताकदीचं आहे त्यानुसार तुम्ही त्याचा यूज त्या पद्धतीने लागण केली पाहिजे.
त्याचं त्या पद्धतीने केलं पाहिजे. आता समजा लागवड झाली, लागवडीनंतर आता खत मात्रेचं नियोजन कसं कसं टप्प्याटप्प्याने ठेवलं पाहिजे अगदी मुख्य बांधणीपर्यंत?
हां आता हां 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 ते आपला पहिला विषय तो बेसल. हां, बेसलमध्ये तुम्ही निंबोळी ठेवा, कीटकनाशक ठेवा, स्फुरदचं प्रमाण वाढतं शक्यतो DAP super गोळी वगैरे आपण वापरली जाते, सल्फर वापरा, ह्युमिक वापरा. आणि पोटॅशचं प्रमाण शक्यतो सुरुवातीला थोड्या प्रमाणात द्या लागण करताना. हा झाला बेसल. ह्याच्यानंतर तुमची लागण करून घ्या. लागण केल्यानंतर 2 आळवणी घ्या. जर कांडे लागण असेल तर तुमची बीज प्रक्रिया चांगल्या प्रकारे असेल तर 20-21 दिवसात बऱ्यापैकी उगवण होऊन जाते, 90, 95, 100% उगवण होऊन जाते. फक्त सुरूच्या ऊसामध्ये दिवाळीनंतर आपली जी लागण आहे ती जरा लेट उगवते, म्हणजे पूर्ण उगवण आपल्याला 30 दिवसाच्या 32 दिवसाच्या आसपास गावते.
ओके
आणि आडसालीला तुम्हाला 14 दिवसापासून उगवण जर बीज प्रक्रिया योग्य असेल तर 14 ते 21 दिवसापर्यंत तुम्हाला 100% उगवण मिळते.
Okay okay.
हां,
आता जनरल ऊस पीक म्हटलं की तण हे त्याच्या भोवती आलेलं गोष्टच आहे.
बरोबर आहे.
ऊसामध्ये तण नियंत्रण करत असताना कशा पद्धतीने केलं पाहिजे अगदी, कारण लागवडीनंतर तो महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या पुढे असतो, तर त्यासाठी कसं कसं केलं पाहिजे?
हां, बरोबर आहे. तर सुरुवातीला तुम्ही काय करायचे, लागण करताना आपली सरी जर सोडल्यानंतर लागण केल्यानंतर जर आडसाली ऊसाची लागण असेल तर तुम्हाला 7व्या दिवशीच जर्मिनेशन झालेलं दिसतं, म्हणजे थोडेफार कोंबवर आले दिसतं.
हो हो हो.
तर 4 ते 5व्या दिवशी तुम्हाला गोलचा वापर केला तरी चालेल. शक्यतो गोल 15 मिलीच्या आसपास 12 ते 15 मिली तुम्ही ठेवू शकता. हां, प्रतिपंप त्याच्यात 50 मिली 240 ठेवा.
प्रतिपंपाने घेऊन करणार.
पण 5 दिवसाच्या आधी मारायचे का तर 7व्या दिवशी 6 ते 7व्या दिवसात तुम्हाला थोडे थोडे कोंबवर आले दिसतात, त्याच्यावर नाही पडलं पाहिजे इथे.
हो. बर बर बर
हां, आणि जर रोप लागण असेल तर तुम्ही 12 ते 13 दिवसाच्या नंतर तणनाशक वापरू शकता, म्हणजे मॅट्री आणि 240चा वापर करू शकता त्यावेळेस.
बर.
त्यानंतर पुढची गोष्ट येते की बाळबांधणी किंवा त्या दरम्यानची मशागत, तर त्याचं कसं राहील?
हां, शक्यतो काय करा, जर रोप लागण असेल तर तुमचं 9 ते 10 दिवसातच तुमचं खत गेलं पाहिजे. पहिली गोष्ट तिसऱ्या दिवशी एक आळवणी द्या, बुरशीनाशक, कीटकनाशक आणि ह्युमिक आणि 19-19 प्लेन त्याच्यात घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला 7व्या ते 8व्या दिवशी आळवण्यामध्ये खतांचे प्रकार समजा 12-61-0, आयसीलचं 60-20 म्हणा, pH neutral होतो किंवा स्फुरद आणि पोटॅश असं प्रमाण येतं त्याच्यात. ह्युमिक वगैरे पण त्यावेळेस द्या तुम्ही, पण संजीवक IBA 6BA त्याच्यात वापरू शकता.
ओके, हे त्यामध्ये वापरलं पाहिजे.
हां हां, त्यामुळे सुरुवातीलाच देऊ शकता मायक्रोन्यूटन IBA 6BA 7व्या दिवशी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 12 ते 13 दिवसानंतर त्या उसाला तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर थोडंसं 1 इंच ते अर्धा इंच माती चढवू शकता तुम्ही फुटव्यासाठी डोस घेऊन. मग त्याच्यात शक्यतो DAP 24-24, ammonium sulphate, urea, micronutrient, आता मोजॅकचे केमॅक वगैरे असे प्रोडक्ट आहे जे जे मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश नॅचरल टाईप मिळतं, ते वापरू शकता किंवा सेपरेटही वापरू शकता तुम्ही. हां,
त्याच्यानंतर पुढे जात असताना आता त्यानंतर अगदी मुख्य बांधणीपर्यंत आणखी काय खत मात्रा दिली पाहिजे किंवा मुख्य बांधणी करताना काय काळजी घेतली पाहिजे?
मुख्य बांधणी आता पहिली गोष्ट आपण फुटव्याचा ढोस किंवा ताकदीचा ढोस जो देतो सुरुवातीला एक 12-13 रोप लागणीला 12 ते 13 दिवस आणि कांडी लागणीला 35व्या दिवशी.
12-13 दिवस झाले. हो हो,
त्याच्यानंतर तुम्हाला हे बघायचे की जर 2 फुटावर लागण असेल तर तुमच्या क्षेत्रात 35,000 फुटवे एक एकरात मेंटेन झाले पाहिजे.
बर बर.
हां, म्हणजे एका रोपाला जर सरासरी तुम्ही एका एकराची सरासरी 35,000च्या आसपास आली पाहिजे, 2-3 हजार इकडे तिकडे, म्हणजे 32 ते 38 हजाराच्या मध्ये तुम्ही कुठंतरी पाहिजे, असला पाहिजे.
तिथं असला पाहिजे, असला पाहिजे.
हां, तर हे फुटवे मेंटेन झाल्यानंतर एक ईत माती चढवायची तुम्हाला, पण त्याच्या वेळेस तुम्हाला sendreiya खत नंतर जे सिंगल रोटर म्हणतो आपण किंवा जे बांधणी पहिली बांधणी म्हणतो, हा बाळ बांधणी म्हणतो, त्यावेळेस तुम्हाला सिंगल रोटरमध्ये किंवा त्या बाळ बांधणीमध्ये sendreiya खत द्यायचे, स्फुरद, पोटॅश हे मेंटेन करून किंवा माती परीक्षण जर केलं असेल तर त्यानुसार तुम्हाला डोस योग्य तो घेतला पाहिजे.
बाळबांधणी ज्याला म्हटलं दिला पाहिजे. हां,
हां, जेणेकरून रासायनिकचे प्रमाण तुम्ही 60% ठेवा, 40% प्रमाण हे सेंद्रियचं ठेवा.
sendreiya ठेवा.
हां, sendreiya ठेवा.
ओके. जो प्रश्न आपला होता की बांधणीपर्यंतची जी बाळबांधणी ते बांधणीपर्यंत तिथं व्यवस्थापन काय शेतकऱ्याने काय काळजी घेतली पाहिजे ऊसाची?
बांधणी ते हां मुख्य बांधणीपर्यंत.
बाळबांधणी ते मुख्य बांधणी.
तर आपल्याला पहिली गोष्ट ज्यावेळेस आपण 12-13व्या दिवशी रोपाला देणार आहे किंवा 35व्या दिवशी कांडे लागणीला खत देणार आहे, त्यावेळेस पहिल्यांदा वरनं स्प्रे ठेवा.
हां हां हां.
हां, स्प्रे टॉनिकचे स्प्रे राहिले पाहिजे, त्याच्यावर पण संजीवकाचा वापर जास्त प्रमाणात करा तर तुम्हाला उत्पन्न साध्य होतं. आपल्याला सर्वसाधारण 2 आळवणी लागणीनंतर पहिला 45व्या दिवशी फवारणीचा डोस गेला पाहिजे. बारकी जो 35 दिवसापर्यंत आपण म्हणतो ना, जे छोट पहिला डोस फुटव्यासाठी वगैरे वापरला जातो किंवा ताकदीसाठी त्यावेळेस. आणि बांधणीनंतर जर तुम्ही म्हणाल भरीपर्यंत तर तुम्हाला जीवामृत वगैरे देणं गरजेचं आहे. जीवाणूवर का शक्यतो दुय्यम अन्नद्रव्य वगैरे हे तुमच्या खतात दिलंच जातं, पण जीवाणूंची संख्या कमी असल्यामुळे अपटेक थांबला जातो. तर तो अपटेक वाढवण्यासाठी जीवाणूचं मला वाटतंय की एक 50व्या दिवशी आणि 80व्या दिवशी एक डोस गेला पाहिजे तुमचा, जीवाणूंचा डोस गेला पाहिजे.
जीवाणूंचा डोस घ्यायला पाहिजे. ओके.
हां हां
प्रामुख्यानं ऊस मुख्य बांधणीपर्यंत गेल्यानंतर, मुख्य बांधणीला जो आपण झाल्यानंतर बहुतांशी शेतकरी काय करतात की पुढे खत मात्रा थांबवतात किंवा ऊसामध्ये जाता येत नाही, स्प्रे किंवा खत टाकायला टाळाटाळ होत असेल ते.
हां. नाही, शक्यतो लागणीपासून आपला पहिला डोस जो आहे तो रोप लागण असेल तर 13व्या दिवशी जातो. दुसरा डोस आहे तो 45व्या दिवशी गेला पाहिजे, फुटवे मेंटेन करून. म्हणजे 35,000 एक फुटवे म्हणजे निसर्गाच्या बदलानुसार राहतं, एखादा 15-20 दिवस इकडे तिकडे होऊ शकतात. तर त्याच्यानंतर भर ही तुमची 100 ते 110 दिवसात झालीच पाहिजे, झालीच पाहिजे फुटवे मेंटेन करून.
झालीच पाहिजे. हां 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 हां. तिथून पुढचं व्यवस्थापन काय काय केलं पाहिजे?
हां, तिथून पुढं तुम्हाला जर ड्रीप असेल तर मधून अधून प्रत्येक 15 ते 20 दिवसाच्या गॅपनं तुम्हाला शेड्यूल ही ठेवलीच पाहिजे. जीवाणू प्रत्येक 8-10 दिवसाला जर तुम्ही ड्रीपचे वगैरे खतं सोडत असाल तर जीवाणूमध्ये आधी प्रत्येक 20 ते 30 दिवसानंतर तुम्हाला जीवाणू दिले पाहिजे.
दिलेच पाहिजे,
हां, दिलेच पाहिजेत. कारण काय होतं, रासायनिक खतांमुळे जीवाणूंची संख्या जमिनीतली कमी होत झाली, आपटेक मिळत नाही. पहिले 50% खतात उत्पन्न डबल निघत होतं, आता 100% खर्च करून सुद्धा तिथं पोचत नाही शेतकरी, पोचत नाही.
तिथपर्यंत पोहोचत नाही. या परिसरामध्ये शेतकऱ्यांची मानसिकता एक जनरल गोष्ट झालेली असते की ऊसाला खर्च कमी करा आणि उत्पादनही कमी घ्या. पण ऊसाचं उत्पादन जास्त घेण्यासाठी शेतकऱ्यानं काय मानसिकतेत पहिला बदल केला पाहिजे असं वाटतं?
पहिली गोष्ट, जर तुम्हाला रोप लागणीत खर्च जास्त होतो, आता शेतकऱ्याचा मेन मुद्दा इथंच होतो की खर्च करून सुद्धा उत्पादन मिळत नाही, तर तुम्ही एक डोळा लागण करा. सर्वसाधारण आपल्याला 17 ते 18 कांड्यापर्यंत ऊस असेल तर तुम्हाला 300 ते 350 चांगल्या प्रतीचे बेणे जर असेल तर 300 ते 350, सर्व 10 रुपयाच्या आसपास किंवा 12 रुपयाच्या आसपास हा ऊसाचा दर चाललेला असतो. बीज प्रक्रिया करून ती योग्य लागण केली तर तुमचे तिथे रोपासाठी जे 10-11 हजार जातात ते तुमचे बेनात म्हणजे त्याच्यात वाचू शकतात कांडे लागणमध्ये.
वाचतात. हां हां हां.
त्याच्यानंतर 2 आळवणी करायची, जर रोपाला पण करायचे आहेत आणि एक कांडे लागण्याला पण करायचे.
एक केलं केलं.
हिथं बजेट लो राहतं आणि 2 ते 2.5 फुटावर तुम्ही लागण करता, त्यामुळे खताचा ढोस आहे तो तुमचा कांड्यागणित टाकला जातो, तिथं तुमची 50% बचत होते खताची.
बरोबर.
जे सुरुवातीच्या 2 डोसा तुमचे 50% वाटलेले ते तुम्ही नंतर यूज करा 110 दिवसानंतर. हां, म्हणजे तुम्ही टप्पे असं नका समजू की भर घातल्यानंतर तुमचं काम थांबलेलं आहे.
बरोबर बरोबर.
भर घातल्यानंतर तुम्हाला स्प्रे द्यायचा आहे, GA वगैरे 6BA वगैरे वापरून त्याच्यात NPKचं प्रमाण योग्य ते घ्या, मायक्रोन्यूटन द्या.
ॲमिनो वगैरे सीवीड वगैरे देऊन तुम्ही ते ऊस मेंटेन करू शकता. पानाची साईज, बुडक्याची साईज मेंटेन करायसाठी मार्केटमध्ये भरपूर औषधं आहेत असे तसे.
औषध आहेत, त्या पद्धतीने तुम्ही मेंटेन करू शकता.
हां, त्या पद्धतीने तुम्ही मेंटेन करू शकता.
सर, प्रामुख्यानं ज्यावेळेस मुख्य बांधणी होती त्यानंतर ऊसाची वाढ जास्त होते, ऊस कधी कधी पडतो आणि त्या दरम्यान काय होतं की उंदरांचा सुळसुळाट वाढतो आणि त्यामुळे मग ड्रिपच्या लाईन कट होणं असेल किंवा ऊसाची नासाडी असेल, हे खूप मोठ्या प्रमाणात होतं.
पडतो.
मग त्यासाठी कशा पद्धतीने काय केलं पाहिजे?
आता शक्यतो ड्रीप ज्या ठिकाणी आहे तिथं उंदराचा प्रादुर्भाव जास्त जाणवतो. मग शेतकऱ्यांनी 2 महिन्यापाठीमागं पाणी जर सोडपाणी केलं ना त्याच क्षेत्राला, तर जे काय उंदीर असतो तो पाण्याची होलं वगैरे मोजून, उंदराची होलं वगैरे मोजून तो प्रादुर्भाव कमी होण्याचं प्रमाण, कारण आज जाऊन काय शक्य होत नाही काय वापरणं किंवा टाकणं.
त्यामुळे मग त्या पद्धतीने पाणी, फ्लड पाण्याने दिलं पाहिजे.
पाणी हां दिलं पाहिजे, हां पाटपाणी केलंच पाहिजे.
फ्लड पाणी दिलं तर त्यामुळे पाटपाणी केलंच पाहिजे.
हां, प्रत्येक 2 महिन्यामागं मला वाटतं त्याचा बेनिफिट उसाला पण चांगला राहतो.
मग त्या पद्धतीने पाण्याचं नियोजन केलं पाहिजे.
नियोजन केलं.
या व्यतिरिक्त शेतकऱ्यानं ऊस पीक घेत असताना ऊसाच्या लागवडीपासून अगदी ऊस तुटेपर्यंत काय काय काळजी घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
पहिली गोष्ट, ऊसाचं बियाणं हे चांगल्या प्रकारचं पाहिजे, सर्टिफाय शक्यतो 4 ते 5 वर्षापर्यंत चालतं शेतकऱ्याला.
हां
ऊसाची कांडी लागण करा किंवा रोप लागण करा, पण रोप हे नर्सरीतून सर्टिफायच वापरलं गेले का किंवा चांगल्या प्रतीचं बियाणं वापरलं गेले का हे बघा.
हां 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 म्हणजे अगदी मूळ प्रश्न तो पहिला केला पाहिजे.
हां हां, तो पहिला केला पाहिजे.
त्याच्यानंतर खत मात्रेचं.
त्याच्यानंतर खत मात्रा किंवा फुटव्यांची संख्या 32 ते 38 हजाराच्या दरम्यान फुटव्यांची संख्या ठेवा, जेणेकरून तुम्हाला नंतर पुढे जाऊन त्यातून वॉटर शूट जे निघतात, जर तुमचे वॉटर शूट जर 35,000च्या आसपास तुमची संख्या असेल तर 7 ते 8 हजार वॉटर शूट मिळतात. आणि शेतकऱ्याला माहिती आहे की जर ऊसापेक्षाही वॉटर शूटचं वजन हे जास्त भरलं जातं.
Okay okay.
हां, तर तुम्ही एक 100 टन पास करू शकता, 100, 120, 130 पर्यंत जाऊ शकता.
ऊसामध्ये एक आपला प्रश्न राहून गेला तो म्हणजे ऊसामध्ये रोग, किडी यांचाही प्रादुर्भाव काही प्रमाणात होतो, त्यामध्ये
हां, ते 3 फवारणी जी मी म्हणतोय ना, एक 45 दिवस, 80 दिवस आणि 110 दिवसानंतर फायनल भरणी झाल्यानंतर तुम्हाला 130 किंवा 120 दिवसाच्या दरम्यान एक तुम्हाला 3 फवारण्या करायच्या.
हो
त्याच्यात तुम्ही बुरशीनाशकं, कीटकनाशकं वापरा, म्हणजे हा प्रॉब्लेम शक्यतो किडीचा किंवा मवा वगैरे राहणार.
कीड आणि रोग कोणकोणत्या रोगांचा प्रादुर्भाव प्रामुख्याने आपल्याला दिसतो?
शक्यतो खोडकीड वगैरे राहते, खोडकीड राहते, मवा राहतो आणि तांबरा वगैरे ह्या प्रकारमध्ये शक्यतो नुकसान होतं शेतकऱ्याचं.
हां हां.
जास्त पाणी देणे, नत्राचं प्रमाण जास्त वापरणे, ह्यामुळे तांबरा होणे, खत ओपनली वरून खत टाकणे, त्याच्यामुळं जी हीट तयार होते त्यामुळे तांबऱ्याचं प्रमाण वाढतं. म्हणजे नत्राचं प्रमाण जास्त, जरी युरियाचं प्रमाण जास्त वापरायचं शेतकऱ्याला आपल्याला सवय आहे, तर नत्राचं प्रमाण माझे तर मत आहे की नत्राचं प्रमाण हे कमी ठेवावं.
ओके.
हां,
दुसरा ऊसाच्या बाबतीत आणखी एक प्रश्न आहे की पुढे जाऊन म्हणजे बरेच वेळा ऊसाची पाचट काढली जाते आणि ती खाली दाबली जाते, तर त्याचे फायदे काय होतात आणि तोटे काय होतात?
हे शक्यतो मला वाटतं आडसाली ऊसासाठी योग्य राहतं. पाचट काढून खाली दाबणे, शक्यतो 5 फुटाची जर सरी असेल आणि तुमचा 7 ते 8 कांड्यापर्यंत ऊस असेल तर तुम्ही ऊसाची पाचट काढून बुडक्याच्या लाईननं ठेवून पॉवर टेलरनं त्याच्यावर खत टाकून भर मारून त्याचे खत करू शकता.
ते 5 फुटामध्ये शक्य होतं, तुम्हाला 4.5-4 फुटामध्ये शक्य होत नाही.
शक्य होत नाही.
हां,
ओके ओके. आज या मुलाखतीच्या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांना काय सांगाल ऊस पिकाबद्दल?
ऊस पिकाचं कसं आहे, ऊस पिकामध्ये तुम्ही नियोजन ठेवलं ना, जर फुटव्यांची संख्या मेंटेन करणे, बीज प्रक्रिया करून ऊस लागण करणे, पाण्या वापशावरच देणे, 60% क्षेत्र तुमचं ऊसाचं वाळकं राहिलं पाहिजे, 40%च ओलं ठेवा. ह्या पिकात वाढ चांगली गावते तुम्हाला. पाण्याचे ऊसाची गरजेनुसार पाणी द्या. जे 12-12 तास 14 तास शेतकरी ऊसात पाणी चालू ठेवतात त्याचा उपयोग नाही. लिचावट, खताचा लिचावट जर 1.5 फुटापर्यंत राहिला तर तुमचा ऊस पाणी ते घेणार आहे किंवा खत घेणार आहे. जर 12-12 14 तास पाणी तुमचं चालू राहिलं तर ते खताचा अर्क घेऊन जमिनीच्या खालच्या टप्प्यात जातं आणि ते तुमच्यासाठी उपयोगात नाही.
म्हणजे वापसा कंडिशनला कायम पीक जमीन राहील याच्यावरती काय?
हा, कायम. आणि एक आहे, ऊसाचं पीक हे वापशावरच वाढलं जातं, म्हणजे पूर्ण वलीवर पण वाढत नाही आणि पूर्ण सुक्यात पण वाढत नाही. तुम्ही ज्यावेळेस वापसा तयार ठेवता, म्हणजे तुम्ही जर लक्ष ठेवाल शेतीवर की जर तुमचे पाणी दिल्यानंतर पहिल्या 4 दिवसात तुम्हाला ग्रोथ नाही दिसत, सुकलेलं पीक हिरवं दिसेल, ग्रोथ दिसाय जाती वापशावाल्यानंतर, आणि पूर्ण वाढलेल्या क्षेत्रात पण तुम्हाला ग्रोथ नाही दिसत आहे.
बरोबर.
हां, जास्त पाऊस झाल्यानंतर सुद्धा पिकं नरमली जातात आणि कमी पाऊस असल्यानंतर पण पिकं नरमच राहतात.
बरोबर.
म्हणजे त्याचं जे तुम्हाला जे प्रमाण ठेवायचे 60-40 ते योग्य राहील हा त्या पद्धतीने.
त्या पद्धतीने ठेवलं पाहिजे.
आणि शक्यतो 8 ते 10 कांड्यावर नंतर भरणीनंतर जर तुमची शेवटची बांधणी होते 110-120 दिवसानंतर किंवा काय काय शेतकऱ्यांची 150 दिवसावर जाते, त्याच्यानंतर तुम्हाला 8 ते 10 कांड्यावर ऊस गेल्यानंतर तुम्हाला एक थोडं तरी त्याचा पोटॅशचं प्रमाण वाढवून देऊन मॅग्नेशियम वगैरे दुय्यम अन्नद्रव्य आणि पोटॅश शेवटच्या ह्याच्या सूक्ष्मद्रव्याची शक्यतो गरज पडत नाही, कारण पहिल्या 2 डोसात तुम्ही सूक्ष्मद्रव्य भरून भरपूर दिलेले असतात. आणि जीवाणूंचं शक्यतो जीवामृत वगैरे बनवून कमी खर्चात तुम्ही 3-3 वेळा जर जीवामृत दिलं तर बराचसाच फरक पडतो. आणि शक्यतो खताचे 5 डोस होणे गरजेचे आमच्या मते. बेसल टाकणे गरजेचे आहे, फुटव्यासाठी जो डोस वापरतात तो चांगला वापरा, sendreiya खताचं 40% प्रमाण ठेवा. बाल बांधणी म्हणतो आपण जे 60, 65, 70, 80 दिवसाच्या आसपास काही येते भरणी, आणि शेवटचा जो 8 ते 10 कांड्या गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही खत टाकता तिथं तुम्हाला खरा बेनिफिट का मिळतो तर त्यावेळेस गरज असते ऊसाला, मग पेऱ्यातलं अंतर कमी झाले कशामुळे झाले हे तर तुम्ही जर लास्टचा जो जो ओपनमध्ये टाकून दिला पाणी, शक्यतो ऊसानं सोड पाणी किंवा ड्रिपचं पाणी असलं थोडंसं पाण्याचं अंतर वाढवा, डोस द्या, जमीन थोडीशी बघळू द्या, खत टाका त्यावेळेस आणि पाणी द्या, तो बेनिफिट तुम्हाला मिळेल की जास्त उत्पन्नाकडे गेलाय तुम्हाला जाणवेल. 10-1 टक्क्याचा तर फरक तिथं पडतो तुम्हाला.
धन्यवाद सर, आज आपण एवढं सविस्तर या ऊस पिकाबद्दल बोललात, शेतकऱ्यांचे अनुभव किंवा त्या पद्धतीने कशा पद्धतीने केलं पाहिजे याबद्दल सगळ्या सविस्तर माहिती सांगितली, त्याबद्दल मुक्ताई organicच्या वतीनं आपलं मनापासून धन्यवाद. Thank you.